बालिंगा-दाजीपूर रस्त्याच्या अर्धवट कामामुळे घानवडे इथं पावसाळ्यात रस्त्यावर चिखलातून प्रवास करावा लागलाय. तर सध्या नागरिकांच्या घरात आणि वाहन चालकांच्या अंगावर, कपड्यांवर धूळ जमा होतीये. श्वसनाच्या गंभीर आजारासह अपघाताचा धोकाही वाढलाय. त्यामुळे रस्ते काम सुधारा, अन्यथा रास्ता रोकोचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. करवीर तालुक्यातील बालिंगा ते दाजीपूर महामार्गाचं काम घानवडे हद्दीत भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण न करता सुरू करण्यात आलंय. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांनी या रस्त्याचं काम बंद पाडलंय. परिणामी गेले कित्येक महिने रस्ता खुदाई केलेल्या आणि खड्ड्यांच्या अवस्थेत तसाच पडून आहे. या रस्त्यावर ठेकेदाराकडून दररोज चार ते पाच वेळा टँकरद्वारे पाणी मारणं अपेक्षित असताना ते नियमितपणे केलं जात नाही. भूसंपादन पूर्ण होईपर्यंत रस्ता ज्या स्थितीत पूर्वी होता त्या स्थितीत त्वरित पूर्ववत करून द्यावा. दररोज किमान पाच वेळा दिवसा टँकरद्वारे पाणी मारण्यात यावं. रस्ता सुरक्षित आणि सुस्थितीत ठेवावा. भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आवश्यक प्रस्ताव नागरिकांच्या वतीनं सुरू असून तोपर्यंत रस्त्याची योग्य व्यवस्था करण्यात यावी, या मागण्यांचं निवेदन ग्रामस्थांनी रचना कन्स्ट्रक्शनला दिलंय. मागण्यांची दखल घेतली नाही तर रास्ता रोको करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे करवीर सचिव सरदार पाटील, किरण दामुगडे, संग्राम पाटील, महादेव कांबळे, प्रकाश पाटील, सागर पाटील, अरुण पाटील, शिवाजी पाटील, रवींद्र पाटील, सुनील पाटील उपस्थित होते.